बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
एखादा मंत्री, आमदार, खासदार जर माजी झाला की त्यांना जेवढं कार्यकर्त्यांना दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पट त्यांच्या समर्थकांना होत असतं. आपल्या नेत्याला ते माजी झाल्याची जाणीव होऊ नये यासाठी स्वागत, वाढदिवस असो की मग इतर कुठलाही पक्षाचा कार्यक्रम असो, यावर माजी असा थेट उल्लेख करणं नेत्याचे समर्थक टाळतात. भोकरदनमध्ये या माजीवरूनच भर कार्यक्रमात एक मजेशीर प्रसंग घडला आहे. काय आहे तो प्रसंग जाणून घेऊया. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री raosaheb danve, राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्यात जबरदस्त टोलवाटोलवी झाली. विद्यमान आमदार संतोष दानवे एकाच व्यासपीठावर हे आले होते. raosaheb danve आणि चंद्रकांत दानवे एक कार्यक्रमासाठी व्यासपीठावर वेळेवर उपस्थित होते, तर आमदार संतोष दानवे यांना येण्यास काहीसा उशीर झाला. त्याआधी चंद्रकांत दानवे यांनी आपल्या भाषणात या सरकारी कार्यक्रमात माजी मंत्र्यांचं काय काम असा टोलाही लगावला. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. raosaheb danve आणि मी दोघेही माजी असे म्हणत डिवचले. यावर चंद्रकांत दानवे यांना प्रत्युत्तर देण्याची वाट पाहणाऱ्या raosaheb danve यांना संधी मिळाली तेव्हा मला पद असले काय आणि नसले काय काहीच फरक पडत नाही. बीजेपी माझे कार्यकर्त्यांनाही सांगणं आहे, त्यांनी माझ्या नावापुढे फक्त मा असा उल्लेख न करता स्पष्टपणे माजी मंत्री असा करावा. raosaheb danve सिर्फ नाम ही काफी है असेच त्यांना सुचवायचे होते. एकाच व्यासपीठावर आलेल्या या तीन दानवेमध्ये रंगलेल्या राजकीय जुगलबंदीनं उपस्थितांचे मात्र चांगलंच मनोरंजन केल्याची चर्चा यावेळी रंगली होती. यासोबतच भोकरदन येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या नामकरण सोहळ्याच्या कार्यक्रमात कट्टर विरोधक असलेले raosaheb danve आणि चंद्रकांत दानवे हे एकमेकांच्या बाजूलाच बसलेले पाहायला मिळालेत. दोन्ही दानवे प्रथमच एखाद्या शासकीय कार्यक्रमात अगदी सगळ्या सोयऱ्याप्रमाणे एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळत होते. भोकरदन येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राला माजी खासदार स्वातंत्र्य सेनानी दिवंगत पुंडलिक हरी दानवे यांचं नाव देण्यात आलं. याचे उद्घाटन आणि नामकरण सोहळा आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रम सुरू झाला तेव्हा माजी मंत्री raosaheb danve व माजी आमदार चंद्रकांत दानवे व्यासपीठावर उपस्थित होते. चंद्रकांत दानवे यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये रावसाहेब दानवेंना टोला लगावला. दानवे साहेब, हा तसा शासकीय कार्यक्रम आहे, परंतु तुम्ही पण माजी मंत्री, खासदार आणि मी माजी आमदार आहे. विशेष म्हणजे या संस्थेला नाव देखील माजी खासदारांचेच देत आहोत. चंद्रकांत दानवेंचा इशारा कोणाकडे आहे हे दानवेंना बरोबर कळलं. मग त्यांनी आपल्या भाषणामध्ये चंद्रकांत दानवेंचा विधानाचा धागा पकडला आणि मग जी काही जोरदार बॅटिंग सुरू केली की उपस्थितांमधून त्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद उपस्थितांनी दिला. पुंडलिक हरी दानवे हे माझे गुरु होते, माझे आणि त्यांचे घरगुती संबंध होते. एवढंच नाही तर मी चंद्रकांत, सुधाकर आणि बबनराव तिघांच्याही लग्नात होतो, पण चंद्रकांत तू आमच्या कोणाच्याही लग्नकार्यात नव्हता. तुझी लग्नाची सोयरीकसुद्धा म्याच जोडली.
तुमचे वडील गेले तेव्हा मी अंत्यसंस्काराला आलो होतो, तुम्ही मात्र माझे वडील गेले तेव्हा आला नव्हता. बाप हा बाप असतो. आम्ही राजकारणात त्यांचे मार्गदर्शन आणि सहवास नाकारला नाही. पुण्याही आम्ही त्यांच्याकडूनच शिकलो, तुम्ही देखील शिका, असा टोला मात्र raosaheb danve यांनी चंद्रकांत दानवेंना लगावला. यामुळं उपस्थितांमध्ये एकच हाशा पिकला.